नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आजचा या आठवड्याचा कृषी आपला हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आपण बघणार आहोत. त्यापूर्वी मी सांगू इच्छितो की बऱ्याच हवामान तथाकथित हवामान तज्ज्ञांनी पाऊस पडणार, तुरळक पडणार, इकडे पडणार, तिकडे पडणार असे हवामान अंदाज देऊन आपल्या असंख्य शेतकऱ्यांना संभ्रमात टाकलंय आणि चिंता त्यांची वाढवली आहे. मात्र असा कुठेही पावसाचा अंदाज नाही. हा आठवडा सुद्धा कोरडा आहे. हे यूट्यूब चॅनलमध्ये जास्तीत जास्त व्ह्यूज मिळावेत आणि पैसे मिळावेत त्यामुळं असे काही लोक करत राहतात किंवा तथाकथित हवामान तज्ज्ञ त्यांचं त्यांच्याबद्दल आपण जास्त न बोललेलं चांगलं. तर एकच सांगू इच्छितो की फक्त गोवा आणि त्याच्या बाजूचा जर परिसर सोडला थोडासा, म्हणजे गोव्याच्या बाजूला कुठला जिल्हे आहेत तर रत्नागिरी आहे, थोडासा कोल्हापूरचा काही भाग येईल, तिथे तुरळक ठिकाणी आणि हलका हलका पाऊस जर सोडला तर महाराष्ट्रामध्ये इतर कुठेही पावसाची शक्यता नाही. विनाकारण आपण घाबरून जाऊ नये, त्यामुळं आपल्याला कोणालाही चिंता करण्याची आवश्यकता नाही. फक्त गोव्याच्या आजूबाजूला थोडासा हलका, तोही हलका आणि तुरळक ठिकाणी आभाळी वातावरण आणि तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्रात कुठेही पावसाची शक्यता नाही आहे. दुसरी गोष्ट, सध्या थंडी थोडी कमी झाली आहे. तीन चार अंश अंशानं तापमान हे गुरुवारपासून आपण सांगितलं होतं, गुरुवारपासून तापमान कमी झालंय आणि ही परिस्थिती ही शुक्रवारपर्यंत म्हणजे साधारणतः अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत असंच तापमान राहील. थंडीत थोडीशी घट झालेली राहील, मात्र शुक्रवारपासून पुढे तापमानामध्ये थोडीशी घट होईल आणि थंडीमध्ये थोडीशी वाढ होऊ शकते अठ्ठावीस नोव्हेंबरपासून. हा आपला हवामान अंदाज झाला. अत्यंत महत्त्वाचा कृषी सल्ला हा आपण आता बघूया. हरभऱ्यामध्ये लवकरात लवकर पेरणी करा. अजूनही शेतकऱ्यांचे फोन येतात की हरभरा पेरायला चालेल का? काही ठिकाणी पानबसन चिबाड जमिनीमध्ये अजूनही वापसा झालेली नाही, त्यामुळं आता पंधरा नोव्हेंबरपर्यंत आपण सांगत असतो, पण उशीर झाला तरी आपण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करू शकतो. पण एक एक दिवस जसा उशीर होतो तसं थोडंसं उत्पादन तिथे घटू शकतं. पण उशीर होतोय म्हणून ओल्यात बरबटून किंवा वापसा नसताना मशागत करणे वगैरे हे टाळा. चांगली वापसा झाल्यास नंतरच आपण हरभरा पेरणी करणं गरजेचं आहे. हरभरा पेरणी पद्धत अनेक वेळा सांगितलं की बेडवर, एकतर बेडवर लागवड करा किंवा बी बी एफनं पेरणी करा किंवा पेरणी अशी करा की दोन सऱ्या म्हणजे जोडओळ पद्धत ज्याला म्हणतो आपण, दोन ओळी पेरायच्या, तिसरी रिकामी सोडायची आणि रिकामी सोडलेल्या ओळीमध्ये डवऱ्याला दोरी बांधून किंवा बळीरामनं तास पाडायचं, सरी पाडायची आणि तिथे आपलं जास्तीचं पाणी जे आहे ते वापसा म्हणजे वापसा स्थिती नेहमी राहील आणि उत्पादनात वाढ होईल. याबद्दल अनेक वेळा मी माहिती सांगितली आहे. ट्रायकोडर्माबद्दल सुद्धा सांगितलं आहे. प्रतिबंधात्मक मर येऊ नये याच्यामध्ये फ्युजेरियम विल्ट आहे, रूट रॉट आहे, dry root rot, wet root rot. त्यानंतर आता मी आज त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे किंवा कोणते कोणते रोग आहेत जमिनीतून पसरणारे आणि त्या अनेक रोगांसाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे ट्रायकोडर्मा आहे. बूस्टर बियाणं घेतलं तर त्या बियाण्यासोबतच ट्रायकोडर्माचं पाकिट आहे. दुसरं कोणतंही बियाणं जर घेतलं तर बाजारामध्ये ट्रायकोबूस्ट डी एक्स विकत मिळतं, ते बियाण्याला लावा, पाच ते दहा ग्रॅम प्रति किलो. रासायनिक खतासोबत टाकू शकता, त्यात थोडंसं पाणी सुटतं किंवा मग रेतीत मातीत मिक्स करून जमिनीत पेरणीपूर्वी तुम्ही अर्धा किलो फेकू शकता आणि बियाण्याला बी बीज प्रक्रिया करू शकता. हे आपण प्रत्येक शेतकऱ्यांना करणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी ट्रायकोडर्मा लावला नाही तिथे मरचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आता दिसणं चालू झालं आहे. हरभऱ्याला खत भारी जमीन जर असेल जिथं जा जास्त वाढ होते तिथं फक्त सुपर फॉस्फेट, मध्यम जमीन मध्यम वाढीसाठी डी ए पी बारा बत्तीस सोळा चौदा पस्तीस चौदा हे देऊ शकता आणि हलकी जमीन कमी वाढीसाठी वीस वीस झिरो तेरा चोवीस चोवीस झिरो आठ असे खतं तुम्ही देऊ शकता. जीवाणू खतांचा वापर करायचा असेल तर N P K boost D X या पेरणीच्या खतासोबत तुम्ही मिक्स करून टाकू शकता. एकरी बियाण्याचं प्रमाण <clears throat> पंधरा नोव्हेंबरपर्यंत जर पेरलं तर विजयसारखे बारीक दाण्याचे हे वीस किलो, पण इथून पुढं जर हरभऱ्याची पेरणी करायची असेल तर सीड रेट थोडासा वाढवावा लागेल, वाढ थोडी कमी होते. त्यामुळं इथून पुढे जर पेरणी करायची असेल तर बारीक दाण्याचं वीसच्या ऐवजी पंचवीस किलो, जॅकीसारखं बियाणं पंचवीसच्या ऐवजी तीस किलो आणि विशाल विक्रमसारखं तीसच्या ऐवजी पस्तीस किलो आपल्याला बियाणं टाकावं लागेल आणि काबोली हरभरा हा पस्तीस ते पन्नास किलोपर्यंत आपण पेरू शकतो. कारण एका म्हणजे पेरणीचा कालावधी जो आपण सोईंग विंडो ज्याला म्हणतो त्या कालावधीमध्ये पेरल्यास जे रिकमेंडेड शिफारसीत बियाणं एकरी लागते तेवढं टाकायचं. पण पेरणीचा कालावधी चुकून थोडंसं उशीर होत असेल तर अशा वेळेस त्या पिकांची वाढ थोडीशी कमी होते, फांद्याची संख्या कमी होते. त्यामुळे तिथं झाडाची संख्या वाढण्यासाठी एकरी बियाण्याचं प्रमाण आपल्याला थोडंसं तिथं वाढवावं लागतं. हरभरा पाणी व्यवस्थापनामध्ये हरभऱ्याला पहिलं पाणी वाढीच्या अवस्थेत गरज असल्यास द्यावं. हरभरा पीक हे पाण्यासाठी फार संवेदनशील आहे, त्याला जास्त पाणी दिलेलं सहन होत नाही, त्यामुळे त्याला मोजकं पाणी द्यावं, वापसा स्थितीत राहील याची काळजी घ्यावी. जास्त पाणी जर झालं किंवा पिकाच्या बाजूला मुळाच्या बाजूला पाणी साचून राहिलं की लगेच त्याला मुळकूज असेल, रूटरॉट असेल, वेट रूटरॉट असेल असे रोग होतात. त्यामुळं एकतर जमिनी ओलून पेरा, एकदम कोरडी जमीन असेल तर ओलून वापसा करून नंतर पेरणी करा, किंवा जर ओलावा चांगला असेल पेरणी करा, त्याच्यानंतर वाढीच्या अवस्थेमध्ये त्याला तुम्ही पाणी देऊ शकता. वाढीच्या अवस्थेमध्ये कधीही तुम्ही पाणी दिलं तर हरकत नाही, फक्त पाणी देताना फार पाणी साचून राहील आणि तिथं मुळाला इजा होईल असं करू नका. किंवा फुलाच्या सुरुवातीला जरी तुम्ही पाणी दिलं, वाढीच्या अवस्थेत गरज नसेल तर फुलाच्या सुरुवातीला तुम्ही पाणी द्या आणि भर फुलात मात्र पाणी देणं टाळा. कारण तूर आणि हरभरा असे पिकं आहेत की भर फुलात ताण पडल्यानंतर जर पाणी दिलं तर तिथं तुमचं फुलगळ मोठ्या प्रमाणात होते. शक्य झालं तर हरभऱ्याला सुद्धा तुम्ही स्प्रिंकलरनं पाणी द्या. फ्लड इरिगेशन जे आपण पट पाणी ज्याला म्हणतो ते दिल्यानंतर मर रोगामध्ये वाढ होण्याची शक्यता असते. याचे दोन कारणं आहे. एक तर जो फ्युजेरियम बुरशी आहे किंवा फायटोपथेरा वगैरे असे रोग जे आहेत ते पाण्यासोबत वाहतात आणि खोडाला चिटका चिटकतात आणि नंतर मुळाद्वारे त्याचं झाड रोगग्रस्त होतं. म्हणजे रोगाचा प्रसार याच्यामुळे होतो किंवा फ्लड पाण्याला नियंत्रण नसतं, खूप जास्त पाणी मुरतं, लवकर वापसा होत नाही, त्यामुळं सुद्धा तिथे मर रोगाचं प्रमाण वाढतं. त्यामुळं हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन तुम्ही स्प्रिंकलरनं केलं तरी चालेल. आंब वाहून जाते असा काही गैरसमज आहे, त्यामुळं उत्पादन घटतं असं काही होत नाही. आम जरी वाहून गेली तरी दुसऱ्या दिवशी परत त्याच्यावर आम तेवढं येते. त्यामुळं हरभऱ्याला पाणी स्प्रिंकलरनं तुम्ही देऊ शकता. वाढीच्या अवस्थेमध्ये देऊ शकता किंवा फुलाच्या सुरुवातीला द्या आणि दुसरं पाणी घाटे भरण्याच्या अवस्थेत द्या. मध्ये भर फुलात पाणी देणं शक्यतोवर हरभऱ्याला टाळा. मर रोगाचं लक्षण हे एक महत्त्वाची स्लाइड आतापर्यंतच्या याच्यात नव्हती. तर बघा, हे एकदम जळून जाणं, फांदी जळून जाणं, हरभरा पिवळा पडणं, हरभरा एकदम लाल पिवळा पडणं आणि मध्ये मध्ये एखादं असं रॅन्डम एक एक झाड जळून जाणं, हे सगळे मर रोगाचे लक्षणं आहेत. काही ठिकाणी हरभऱ्यामध्ये वेगवेगळे लक्षणं दिसतात, ते मर रोगाचे आहेत. एक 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 झाड वाळणं, एक एक झाड वाळतं मध्ये मध्ये, ते मर रोगाचं लक्षण आहे. झाड खालून वाळतात किंवा वरतून वाळतात व झाडं पिवळे पडतात, पानं पिवळे पडतं, हे सगळे मर रोगाचे. झाड पिवळं पडणं, अचानक वाळणं, पानं पिवळं पडणं, हे सगळे मर रोगाचे लक्षण आहे. पिवळं कधी पडतं ते मूळ कूच चालू झाली की पिवळं पडणं चालू होते. झाड एकदम मरते कधी, मुळं एकदम कुजून गेले, सडून गेले आणि अपटेक थांबला की झाड एकदम मरते. हे काही ठिकाणी काही पॅचेसमध्ये, हे खळभर जमिनीमध्ये तिथे जास्त असतात, काही ठिकाणी असं एक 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 झाड असते. तर हे सगळे मर रोगाचे लक्षण आहे. मर रोगाचे विविध प्रकार आहे, ते मी तुम्हाला हरभऱ्याचं डिटेल घेताना सांगतो. वाढीच्या अवस्थेमधील फवारणी, हरभऱ्याला वाढीची अवस्था जर असेल तर आळीनाशक, आता आळी थंडी जरी आहे तर आळी बारीक स्टेजमध्ये आहे, त्यामुळे आळीनाशक घेणं गरजेचं आहे. स्वस्तात मस्त आळीनाशक म्हणजे इमान पंधरा ग्रॅम घेऊ शकता. इथून पुढे आपण जे सगळे शिफारस करू ते वीस लिटरच्या पंपाचे प्रमाण आहे, आत्तापर्यंत पंधरा लिटरच्या पंपाचं प्रमाण सांगत होतो. त्यामुळे इमान पंधरा ग्रॅम, फुटव्यासाठी टॉपअप पन्नास मिली, एकोणीस एकोणीस सव्वाशे ग्रॅम आणि मर रोग जर जास्त असेल, कमी असेल तर पिक्सल, म मध्यम असेल तर क्रिप्टॉक्स, जास्त असेल तर एलियट. हा वाढीच्या अवस्थेमध्ये फुटवे जास्तीत जास्त यावे त्यासाठी टॉपअप आणि एकोणीस एकोणीस घेऊ शकता तुम्ही. आळीनाशक इमान आणि मर जर असेल तर पिक्सल, क्रॉप, क्रिप्टॉक्स किंवा एलियट असा फवारा तुम्ही वाढीच्या अवस्थेमध्ये देऊ शकता. आंतरमशागत, हा आता हा फोटो पाहिल्यानंतर तुम्हाला थोडी गंमत वाटेल. मागच्या वर्षी सुद्धा आपण याच्यावर लाईव्हमध्येही माहिती दिली होती आणि व्हिडिओ सुद्धा बनवला होता. तर हरभऱ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हरभरा सोयाबीन निघालाय, शक्यतो आंतरमशागत फुल लागेपर्यंत. याच्यामध्ये जर तुम्हाला डुबे चालवायचे असतील तर फुले लागेपर्यंत हलके डुबे तुम्ही हलकं एकदम त्याला दाबायचं नाही, वरच्या वर चालल, एक इंचापर्यंत मशागत होईल आणि जे काही तण असतील ते तुमचे तण निघून जातील आणि वरचा जमिनीचा थर जो आहे तो कोरडवाहू हरभऱ्याला तर फार जास्त आंतरमशागत फायद्याची होते, कारण वरचा जमिनीचा थर जो आहे तो आपण विस्कटून दिला तर कॅपिलरी मुवमेंट, हे बघा एक खूप चांगलं तुम्हाला आता विषय निघाला म्हणून माहिती सांगतो. आंतरमशागत जेव्हा करतात तेव्हा त्याचं शास्त्र काय म्हणतं, आता एस आर टी पद्धत नवीन पद्धत आली आहे, त्याचं शास्त्र दुसरं सांगतं, पण आत्तापर्यंत आपण जे पाहिलं की आंतरमशागत आपण जेव्हा करतो तेव्हा जमिनीचा वरचा थर आपण जेव्हा डिस्टर्ब करतो तेव्हा कॅपिलरी मुवमेंटमधून जे कॅपिलरी मुवमेंट म्हणजे आपण बघा, समजा आपण अशी मातीचा ढीग केला, खाली जरी मा पाणी टाकलं तर पाणी ते वरती वरती येतं, ते पाणी वर येण्याच्या क्रियेला कॅपिलरी मुवमेंट म्हणतात. मग जेव्हा आपण वरचा थर डिस्टर्ब करतो तेव्हा ते वर येणं तिथं हवेत बा बाष्पीभवन होत नाही, ते पाणी तिथपर्यंत येऊन थांबतं, मुळांच्या कक्षेत ते थांबतं. त्यामुळे हलकी मशागत हरभऱ्यामध्ये तुम्ही करू शकता. नाही तर सोयाबीन जर तिथं उगवलं असेल तर मागच्या वर्षी अनेक शेतकऱ्यांनी प्रयोग केले, त्याच्या मागच्या वर्षी सुद्धा केले होते. त्यामुळे मागच्या वर्षी आम्ही सांगितलं हरभऱ्यात बिंदास तुम्ही बकऱ्या सोडून द्या, मेंढ्या सोडून द्या. ते बकऱ्या किंवा मेंढ्या काय करतात, हरभऱ्यातलं जे सोयाबीन उगलेलं आहे ते सोयाबीन सोयाबीन खातात, हरभऱ्याला तोंड सुद्धा लावत नाही. मी स्वतः पाहिलं, हरभऱ्याला तोंड लावत नाही आणि थोडंसं एक दोन एक दोन घास खाल्ले तर हरभऱ्याचे शेंडे खुडले जातात, त्यामुळे ती चिंता करायचं काम नाही. मात्र सोयाबीन ते बरोबर अलगद वेचून घेतात. काही ठिकाणी सोयाबीन खुडल्या जाईल, पुन्हा ते फांद्या करल, होऊ द्या, पण तुमचा पन्नास साठ सत्तर टक्के सोयाबीनचं तिथं निंदन करायची गरज पडत नाही. सोयाबीन जर उगवलं तर त्यासाठी तुम्ही बकऱ्यावाल्यांना बोलवून बिलकुल तुमच्या हरभऱ्यामध्ये त्यांना बकऱ्याला फिरू शकता. उगलेलं सोयाबीन तरी नक्की जाईल आणि जे बकऱ्या खाणारं अजून कुठलं तणकट असेल तर ते सुद्धा हरभऱ्यामधलं जाईल. हरभरामध्ये शेंडे खुडणीचं वीस बावीस दिवसाला जे आहे बारीक शेंडा तुमचा खुडू शकले. पूर्वी मला आठवतं मी लहान असताना आम्ही भाज्या खुडायला जायचो, हरभरे खुडायला जायचो आणि भाजी करायचो. म्हणजे त्याच्या मागचं शास्त्र तेव्हा जरी माहीत नसलं पण आपल्या पूर्वजांनी, आपल्या पुढ आधीच्या पिढ्यांनी त्याला काहीतरी एक वेगळं कारण लावून, शास्त्रीय कारण ते जरी माहीत नसलं तरी वेगळं कारण लावून त्याचे फायदे. हरभरे भाजी करायची, शेंडे खुडायचे आणि त्याची भाजी करायची, म्हणजे काय व्हायचं, शेंडा खुडला की त्याला फांद्या वाढायच्या आणि फांद्याची संख्या वाढली की उत्पादन वाढतं. त्यामुळे जर शक्य झालं तर वीस पंचवीस दिवसाला शेंडे खुडा. खुडणी केल्यानं झाडाला भरपूर फांद्या फुटतात, जास्त फांद्या म्हणजे जास्त उत्पादन. आणि जर मजूर मिळत नसेल, आता मजुराची खूप समस्या आहे, पूर्वी भरपूर मजूर असायचं, कोणी जरी म्हटलं की आमच्या शेतातले शेंडे खुडून म्हणजे भाजीला न्या, तरी अख्खं शेतातले शेंडे खुडले जायचे. तर मजूर मिळत नसेल तर मग आपण टॉपअप जे आहे हे फांद्या करण्यासाठी एक चांगला संजीवक आहे. टॉपअप हे जास्तीत जास्त फांद्या करायला आपल्याला मदत करते. त्यामुळे तिथं टॉपअपचा फवारा घेऊ शकता तुम्ही पन्नास मिली आणि सोबत बारा एकसष्ट शून्य स्फुरद जास्त जर असेल तर फांद्याची संख्या वाढते. सव्वाशे ग्रॅम बारा एकसष्ट शून्य हे देऊ शकता.
घाट्या अळीच्या नियंत्रणासाठी हरभऱ्यामध्ये हे असे अँटीने लावू शकता तुम्ही. अँटीने लावणे हा एक उपाय आहे हरभऱ्याच्या शेतात. ज्वारीचे हे टाकणे, ज्वारीचे दाणे टाकणे, पण ज्वारीचे दाणे टाकल्यानंतर डुकराचा त्रास होत असेल तर हरभरा पेरणीसोबत ज्वारीचे दाणे टाकू नका. हे अँटीने लावू शकता. किंवा नंतर आळीचा अटॅक आल्यानंतर तुम्ही भात जो आहे तो शिजवून शेतात नेऊन असे फेकू शकता. जिथं पक्षी येतात ते पक्षाला भात दिसला, दोन चार दिवस कंटिन्यू केलं तर ते भात खायला येतात आणि नंतर आळ्या वेचून घेतात. तर हे एक अन आपला अरासायनिक उपाय आहे. त्यानंतर गव्हामध्ये गव्हाच्या पेरण्या आता लवकरात लवकर करायला हरकत नाही, चांगली थंडी आहे. आता पेरणी केलेला गहू हा उत्पादनात चांगला राहील, कारण थंडीचे दिवस त्याला जास्तीत जास्त मिळतील. थंडी जास्त मिळाली की फुटवे जास्त, वाढ मर्यादित राहते. त्यामुळे लवकरात लवकर गहू आता पेरणी आटपून टाका. गहू आणि हरभऱ्यापैकी काय पेरायचं असं जर मी विचारलं तर मला असं वाटतं, मी वैयक्तिक मी असं म्हणेल की गव्हापेक्षा थोडा हरभरा हा कमी खर्चाचा, कमी कष्टाचा, कमी पाण्याचा आणि जर भाव चांगले असले तर गव्हापेक्षा दोन पैसे चांगले शिल्लक राहणारं हे हरभरा पीक आहे. पण काही शेतकऱ्यांना घरच्या पुरता म्हणा किंवा कोणाला उत्पादन म्हणून पेरायचं असेल तर लवकर पेरू शकता तुम्ही. मिळालं तर बूस्टर भरघोस बियाणं घ्या, मिळालं तर तुम्ही हे नक्की घ्या. नसेल हे नाहीच मिळालं तर फार आग्रही राहू नका. दुसरे वाणंसुद्धा सांगतो. याचं काय आहे, कालावधी हा मध्यम कालावधी आहे, फुटवे भरपूर आहे, आंबर कलर आकर्षक कलर आहे, ठोकर दाणे आहेत, चपातीसाठी चांगला आहे, वेळेवर आणि उशिरा पेरणीसाठी चांगला आहे, मध्यम उंची आहे, तांबेरा रोगाला सहनशील आहे. असे अनेक गुणवैशिष्ट्य जे चांगल्या वाणाचे वैशिष्ट्य पाहिजे ते सगळे त्यात आहे. जर दुसऱ्या कंपन्यांचं घ्यायचं असेल तर तुम्ही अजित एकशे दोन आहे, वेस्टर्न एकशे अकरा आहे, मैको प्रथम सत्तर सत्तर, मुकुट श्रीराम एकशे अकरा तीनशे तीन, चौदा पाच, अंकुर केदार, ग्रीन गोल्ड गोल्ड तेवीस, नाथचा मोहन वंडर, निर्मल निर्भय, कावेरी के डब्ल्यू एक्कावन्न आणि सुधारित वाण विद्यापीठात जे ते लोकवन एकवीस एकोणनव्वद चारशे शहाण्णव चोवीस शहाण्णव समाधान पंधरा चौवेचाळीस पूर्णा. त्यानंतर बीज प्रक्रिया गव्हाला नक्की करा. मी अनेक वेळा सांगितलं, परत एकदा सांगतो. बीज प्रक्रिया जर रिहांशी बीज प्रक्रिया केली तर सुरुवातीला येणारी खोडाळी किंवा पोंगेमर जी आहे तिला तुम्ही टाळू शकता. पाच मिली रिहांश प्रति किलो. त्याच्यावर दरवर्षी आता मागच्या चार पाच वर्षापासून पाहतोय आम्ही जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्याच्या शेतात ती पोंगेमर येते आणि नंतर फवारणीला खर्चही जास्त लागतो, मजुरी जास्त लागते, औषधाचा खर्च वाढतो, नुकसानसुद्धा होते. जर बीज प्रक्रिया केली तर हे सगळे खर्च टाळता येतात आणि फक्त त्यानं तुमचं खोडाळी किंवा पोंगे मरलाच नाही तर जमिनीतील इतर उपद्रवी किडीचं सुद्धा नियंत्रण होते.
तुमच्या जर्मिनेशनसाठी सुद्धा रिहांशचा सुरुवातीचा कोंबसुद्धा जोरदार राहील, असे सगळे फायदे त्यांना होतात. त्यासोबत लिहोसिन तीन मिली प्रति किलो घ्या, त्यामुळं फुटव्याची संख्या वाढेल, वाढ मर्यादित राहील, ओंबी मोठी पडल, त्यामुळं तीन मिली लिहोसिन पाच मिली रिहांश हे नक्की घ्यायचं. याच्यासोबत जर तुम्ही घेतलं तर तुम्ही जोरमेटसुद्धा ते सोबत घेऊ शकता, तीन ते चार मिली जोरमेट हे बुरशीनाशक आहे. खत पेरताना दहा सव्वीस सव्वीस एक बॅग, एक ते दीड बॅग किंवा डी ए पी एक बॅग, पोटॅश अर्धी बॅग, रायझर पाच ते दहा किलो, वीस दिवसांना दहा सव्वीस सव्वीस अर्धी बॅग, युरिया अर्धी बॅग आणि चाळीस दिवसांना परत पंचवीस किलो युरिया आणि झिंक सल्फेट पाच किलो. याच्यासोबत पेरणीसोबत एन पी के टाकू शकता आणि नंतर चाळीस दिवसांना जे आहे ते पी आणि के हे जीवाणू खतं देऊ शकता. युरिया एकदाच देण्याच्या ऐवजी दोन वेळेस विभागून दिल्या तर वीस टक्क्यापर्यंत उत्पादन वाढतं. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ही प्रत्येक गहू उत्पादक शेतकऱ्यांना लक्षात ठेवा. युरिया एकदाच न देता दोन भागात विभागून द्या. गव्हामध्ये तणनाशक निवडक तण रुंद पानाच्या तणासाठी वापरायचं असल्यास वीस दिवसादरम्यान, वीस होऊ द्या, अठरा असू द्या, बावीस असू द्या, चोवीस दिवस, पण एकदम चौतीस दिवसाला चाळीस दिवसाला नाही, वीस दिवसाच्या जवळपास तण उगवलेलं सुद्धा मरेल, तणाचं बीज जे आहे रुंद पानाच्या ते सुद्धा मरेल. एकदम स्वस्त तणनाशक आहे, पण जमिनीत ओलावा असताना तण उगलेला असो का नसो वीस बावीस दिवसाला तुम्ही फवारून द्या. अल्ग्रिप, अल्ग्रिप किंवा अजून मेटॅसल्फ्युरॉन मिथाईल म्हणून त्याच्यामध्ये घटक आहे वीस टक्के मेटॅसल्फ्युरॉन मिठा मिथाईल, अल्ग्रिप किंवा चांगल्या कंपनीचं कुठलंही हे तुम्ही एक पुडी म्हणजे साधारणतः मला वाटतं ती आठ ग्रॅमची एक पुडी असते, एक लिटर पाण्यात आठ ग्रॅम टाकायचं, त्याचं सोल्युशन करून घ्यायचं आणि दहा पंप त्याचे करायचे, म्हणजे साधारणतः दीडशे लिटर पाण्यात ते वापरले गेलं पाहिजे. आणि गव्हाला शॉक लागू नये यासाठी शॉकअप सुद्धा त्यासोबत घेऊ शकता. आणि याच्यासोबत खोडमाशी किंवा पोंगामर जर असेल तर मग रेज. आता बघा, आधी रिहानची बीज प्रक्रिया केली तर हे रेज इथं वापरायची गरज नाही, पण जर रिहानची बीज प्रक्रिया केली नसेल तर मग या तणनाशकासोबत तुम्ही रेज या कीटकनाशकाचा वापर तणनाशकासोबत करू शकता. शॉकअप सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. तुरीमध्ये पाणी व्यवस्थापन, भर फुलात तुरीला पाणी देऊ नका. पण आता मला असे फोन येत आहेत की साहेब भर फुलात तर आहे पण पाण्याची गरज आहे आणि हे दरवर्षीचंच आहे, त्यामुळं आम्ही सांगत असतो की फुलाच्या सुरुवातीला पाणी देऊन द्या. मग आता ठीक आहे, आता जर समजा पाण्याची खूप गरज आहे आणि पाणी न दिल्यामुळं नुकसान होऊ शकतं किंवा फुलगळ होऊ शकते किंवा तूर सुकते, ऊन धरते, तर अशा परिस्थितीमध्ये एक सरी आड, एका सरीला द्यायचं, दुसरी सोडून द्यायची, तिस तिसरीला द्यायचं, चौथी सोडून द्यायची. पळतं पाणी तुम्ही भर फुलात जर द्यायचंच असेल, गरजच असेल तर एक सरी आड पळतं, म्हणजे खूप मुरत नका बसू देऊ, त्याला पळत पाणी द्या, असं पळतं पाणी तुम्ही देऊ शकता. पण शक्यतोवर आता बऱ्याच ठिकाणी तुरी फुलातच आहे, फुलात आहे. मराठवाड्यामध्ये जे आहे त्या तुरी दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजे पंचवीस तीस टक्के फुलं आणि साठ सत्तर टक्के शेंगा आहेत. विदर्भामध्ये पण जवळपास पंच्याहत्तर टक्के फुलं आहे, दहा वीस टक्के चलपं लागलेले आहेत. त्यामुळं आता सध्या पाणी देणं हे टाळलेलं बरं, कारण आता ताण पडल्यानंतर पाणी दिलं तर फुलगळ होते. पण जर ताण पडत असेल, खूपच ताण पडतोय आणि त्याच्यामुळं नुकसान होऊ शकतं, चलप पंच्याहत्तर ऐंशी टक्के शेंगा आणि दहा वीस टक्के फुलं असल्यानंतर जर पाणी देईपर्यंत जर थांबलं तर मोठं तुम तुरीमध्ये नुकसान होत असेल तर एक सरी आड पळतं पाणी तुम्ही देऊ शकता. उत्पादन वाढ होण्यासाठी तीन फवारे हे योग्य स्टेजला तीन फवारे तुम्ही देऊ शकता. प्रमाण वीस लिटरचं आहे. पहिली फवारणी ही कळी किंवा फुलाच्या सुरुवातीला बहुतांश शेतकऱ्यांचा हा फवारा झाला असेल, नसल झाला काही विदर्भातल्या शेतकऱ्यांचा तर हा फवारा तुम्ही अजूनही घेऊ शकता. विदर्भात अजून एक अडचण मला दिसते, ज्या जमिनीमध्ये ओलावा टिकून राहिलेला आहे तिथं फूल काढायला उशीर होतोय. कोणतंही वाण असलं तर जमिनीमध्ये जर ओलावा जास्त असेल तर त्या अवस्थेमध्ये लवकर तूर फूल काढत नाही, फूल सोडत नाही. त्यामुळं अशा जमिनीमध्ये थोडंसं वेळ लागेल पण हरकत नाही. हा फवारा पहिला आपण घेतलाच पाहिजे. अळीच्या नियंत्रणासाठी इमान पंधरा ग्रॅम किंवा मस्केट चाळीस मिली घ्या, वीस लिटरचं प्रमाण आहे. फुलांची संख्या वाढण्यासाठी झेप वीस आणि बारा एकसष्ट सव्वाशे घ्या. जिथं हा फवारा झाला आहे पण फुलगळ झाली होती धुवारीमुळं, तिथं पुन्हा झेप आणि बारा एकसष्ट तुम्ही तिथं घेऊ शकता. मादी फुलांची संख्या वाढण्यासाठी झिंक डी टी तीस ग्रॅम आणि धुवारी जर असेल तरच, नाही तर हा खर्च करायचा नाही, बुरशीनाशकाचा खर्च करायचा नाही. जर धुवारी असेल तर सुखई चाळीस किंवा प्रोपिको पंचवीस हे वीस लिटरचं प्रमाण तुम्ही तुरीवर फुलोरा अवस्थेमध्ये, फुलोराच्या सुरुवातीला कळी अवस्थेमध्ये घेऊ शकता. जर हा फवारा चुकला असेल तरी सुद्धा फुलं असतील तर पहिले हाच फवारा घ्या, नंतर दुसरा फवारा घ्या. भरपूर फुलं असताना एकदम पिवळं पिवळं शेत झालं तेव्हा दुसरा फवारा पहिला झाल्यानंतर. आता इथं आळीनाशक फक्त आळीनाशक घेऊन जमणार नाही, तर असं रसायन घ्यायचं की जे आळीलाही कंट्रोल करेल आणि मुकन जी तूर होते आपल्या, दोन दाणे चांगले एक दाणा खराब, तीन दाणे चांगले एक दाणा खाल्लेला, त्याला म्हणतात मुकन किंवा अडकन, तर ते सुद्धा व्हायला नको आणि आळी सुद्धा कंट्रोल झाली पाहिजे. तर याच्यासाठी दोन कीटकनाशकं इथं, रावडी आहे वीस मिली किंवा सिंजो दहा मिली. रावडी किंवा सिंजो हे जर तुम्ही वापरलं तर मुकन होण्याचं प्रमाण सुद्धा कमी होईल आणि सगळी आळी कंट्रोल होईल. त्यासोबत बोरान तीस ग्रॅम घ्या आणि शेंगाचं रूपां आपलं फुलाचं रूपांतर लवकर शेंगात होण्यासाठी भरारी आणि झिरो बावन्न चौतीस हे सुद्धा तुम्ही त्याच्यासोबत घेऊ शकता. धुवारी असल्यास सुखई किंवा प्रोपिको हा फवारा दुसरा फवारा आहे. बहुतांश शेतकऱ्यांचा आता तुमच्या विदर्भात बऱ्याच ठिकाणी दुसऱ्या फवाऱ्याची सुरुवात झाली आहे. मराठवाड्यामध्ये दुसरा फवारा आटपत आला आहे आणि तिसऱ्या फवाऱ्याची तयारी आहे. तर तिसरा फवारा हा दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये, शेंगात दाना भरताना, शेंगा परिपक्व होताना हा तिसरा फवारा आपल्याला घ्यायचा आहे. याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या आळ्या आणि तुरीचं मुकण टाळण्यासाठी व्हिटारा प्लस हे एक खूप चांगलं उत्कृष्ट आळीनाशक आहे, जे की लपलेली आळी, शेंगात गेलेली आळी, या सगळ्या आळ्याचं नियंत्रण फार चांगल्या प्रकारे करू शकतं. विटारा प्लस पन्नास मिली किंवा रावडी वीस मिली किंवा सिंजो दहा या तिन्हीपैकी कोणतंही एक आळीनाशक तुम्ही तिथं वापरू शकता. आळ्यांचं नियंत्रण करण्यासोबतच जी शेंगमाशी ज्याला म्हणतो आपण पॉड फ्लाय शेंगमाशी, म्हणजे शेंगात जाऊन ते अंडे देते माशी आणि ते अंड्यातून आळी बाहेर पडते आणि ती एक दोन दाणे खाते, तर त्या पॉड फ्लायचं नियंत्रण विटारा प्लस किंवा रावडी किंवा सिंजो घेऊ शकता. दाण्याचा आकार आणि वजन वाढण्यासाठी भरारी तुम्ही तिथं दहा मिली घेऊ शकता. आणि बागायत तूर असेल तर बिग बी आणि कोरडवाहू तूर असेल तर तेरा झिरो पंचेचाळीस हे तीन फवारे त्या त्या अवस्थेमध्ये कुठलंही औषध न बदलता जर तुम्ही घेतलं तर वीस ते चाळीस टक्के उत्पादनात निश्चित वाढ होते. शंभर टक्के तुम्हाला ज्याही शेतकऱ्याने वापरलेलं आहे आणि हे फॉर्म्युला काही आजचा नाही आहे, मागच्या दहा बारा वर्षापासून आपण हे सांगतोय. धुवारीसाठी आपण शेतात धुपन करू शकता. आता कापसामध्ये फारसं काही राहिलं नाही, कापसं जे आधीचे आहेत ते वेचले गेलेत. जर तुम्हाला फर्दर घ्यायचं असेल, जर समजा कापूस काढायला दुसरा पीक घ्यायचा आहे तर ओंडो किंवा ग्रामोक्झोन याच्यावर फवारा, राहिलेले बोंड फुटून जातील, पानं जळून जातील आणि लगेच तुम्ही कापूस उपटून दुसरं पीक घेऊ शकता. आणि जर तुम्हाला नवीन कापसाला फरदड जर घ्यायचा असेल तर खत देऊन नंतर तुम्हाला तिथे फवारा घ्यायचा आहे. नवीन फरदडसाठी बुडापासून हिरवं जेव्हा कापूस होतो अशा वेळेस जिब्रेलिक ॲसिड दोन ग्रॅम शंभर लिटरमध्ये हे पानाचा आकार वाढवेल. त्यानंतर सरेंडर घ्या तीनशे मिली शंभर लिटरमध्ये, टॉपअप चारशे मिली घेऊन हा फवारा तुम्ही घेऊ शकता. नंतर बोंड बारीक बारीक लागल्यानंतर पुन्हा एकदा जिब्रेलिक ॲसिड घ्या. पण लक्षात घ्या, फरदड कापूस अशा शेतकऱ्यांनी घ्यायचा ज्यांचं फवारणी व्यवस्थापन शक्य आहे. सरेंडर, पांडा सुपर, इमान असे दोन तीन फवारे तुम्हाला दहा दहा बारा बारा दिवसाला द्यावा लागेल. आणि हा गहू आपला हे कापूस जिथे आहे तिथे उपटून नका, कापूस शेतात कुट्टी करून टाका. श्रेडर म्हणून येतं, कॉटन श्रेडर, बारीक एक एक इंचाचे तुकडे करून शेतात फेकतं ते, त्यांना कुट्टी करा किंवा रोटर आडवं उभं चालून त्यांना कुट्टी करा, पण कापसं उपटत बसू नका, जागीच कुट्टी करून त्याला जमिनीत गाडा. त्यानंतर हरभरा गहू पेरणीपूर्वी फुटलेले सोयाबीन निघाले असल्यास वखरबाई आणि मशागत करून पेरणी करा. आता इतर पिकाबद्दल मका, ज्वारी, बाजरी या पिकाबद्दल माहिती. मका, ज्वारी, बाजरी या पिकामध्ये फॉल आर्मीवर जी आळी असते, लष्करी आळी, याच्या नियंत्रणासाठी इमान अधिक पांडा सुपर एकटं कीटकनाशक तिथं काम करत नाही. स्पर्शजन्य, धुरीजन्य आणि पोट विष म्हणून काम करणारं, तर इमान पंधरा ग्रॅम अधिक पांडा सुपर चाळीस मिली घेऊ शकता तुम्ही, किंवा एकटं जर घ्यायचं झालं तर मग विटारा प्लस पन्नास मिली तिथं घ्या. फॉल आर्मी वर्मसाठी खूप चांगलं उत्कृष्ट हे अळीनाशक आहे. वाढीच्या अवस्थेमध्ये पिकांना टॉपअप आणि पानांमध्ये औषध टाकून राहावे यासाठी बेस्ट स्टिकर सात मिली या वाढीच्या अवस्थेमध्ये तुम्ही या पिकांना सिरियल्स क्रॉप जे आहेत त्यांना ते घेऊ शकता. कांद्यामध्ये खतासोबत रायझरजी देणं अत्यंत फायद्याचं ठरतं.
कांद्यामध्ये खत आपण जे देतो त्याच्यात जर रायझर जे दिलं तर कांद्याचा मुळांचा विकास चांगला होतो, मुळं खोलवर जातात, अन्नद्रव्याचं शोषण चांगलं होतं, कांद्याचा आकार वाढायला सुद्धा नंतर मदत होते. तणनाशकासोबत कांद्याला शॉकअप हे संजीवक जर वापरलं तर तणनाशकापासून जो लागतो शॉक तो कमी होतो. कांद्यामध्ये थ्रिप्सच्या किडीच्या नियंत्रणासाठी रेज अधिक रिफ्रेश अधिक बेस्टिकरचा फवारा आपण देऊ शकतो. थ्रिप्स जे शेंडे वाकडे होतात, शेंडे तुमचे पांढरे होतात, तो थ्रिप्सचा अटॅक असतो, त्याला रेज, इमान, पांडा सुपर, सरेंडर हे आलटून पालटून फवारू शकता. कांद्यामध्ये फुलकिडीच्या नियंत्रणासाठी स्वस्त पांडा सुपर, कराटे, सरेंडर, रोगर, इमान, इथिऑन हे कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. बीजोत्पादनाच्या कांद्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्तीचं पाणी बिलकुल सहन होत नाही, त्यामुळं बेडवर लागवड करावी, चांगलं बेड असावं. एकदम वापसाची चांगली जमीन असेल तर बेड नाही केलं चालेल, पण जर थोडीशी जरी पाणी धरणारी किंवा भारी जमीन जर असेल तर ती तिथे बेडवरच लागवड करावी. नदीच्या काठी, नाल्याच्या काठी, तलावाच्या काठी शक्यतोवर बीजोत्पादनाचा कांदा घेऊ नका, तिथं धुवारी जास्त पडते, ती धुवारी तो कांदा सहन करू शकत नाही, गोंडे लागल्याने तिथं मोठी अडचण येते. त्यामुळे बीजोत्पादनाचा कांदा कांद्याला अतिरिक्त पाणी दिल्यास सड वाढतं, त्यामुळे त्याला मोकळंच पाणी द्यावं. बीजोत्पादनाच्या कांद्याला ट्रायकोबुस्ट डीएक्स अर्धा किलो आणि सोडोबुस्ट डीएक्स अर्धा किलो दोन वेळेस नक्की सोडा. सड कमी करायची असेल तर ट्रायकोबुस्ट डीएक्स आणि सोडोबुस्ट डीएक्स दोन्ही अर्धा अर्धा किलो नक्की सोडा. ऊसामध्ये पाचट जाळू नका, पाचट जागीच ठेवा, जसं आहे तसं फक्त खुंटावरून पाचट बाजूला करा, खुंटा छाटून घ्या आणि तिथं खत जे ते तुम्ही पहारीनं छिद्र करून द्या, पाणी सोडून द्या. पाचट जर तिथं ठेवलं तर तुम्हाला अनेक फायदे, पाचट न पाचट जर तिथं राहिलं तर अनेक फायदे होतात. नाही तर तुम्हाला वाटत असेल तर पाचटाची कुट्टी करून घ्या बारीक किंवा रोटर चालवा, त्याचे तुमचे हे होऊन जाईल, खुंट निघून जाते. उन्हाळी पिकं पेरणीचा कालावधी, काही शेतकऱ्यांचे मेसेज येत, प्रश्न येतात की उन्हाळी पीक कोणतं पीक कधी पेरावं. उन्हाळी भुईमुग हा पंचवीस डिसेंबर ते पंधरा जानेवारी दरम्यान पेरा, उन्हाळी ज्वारी पंधरा जानेवारी ते तीस जानेवारी, उन्हाळी तीळ पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी, उन्हाळी मूग पंधरा फेब्रुवारी ते पंधरा मार्चपर्यंत पेरा. याच्याकडे जशी सिंचनाची व्यवस्था आहे त्या पद्धतीने त्यांनी पिकाची निवड करावी. सिंचन किती आहे? भुईमुगाला तुम्हाला एकशे वीस एकशे पंचवीस दिवस लागतात, ज्वारीला एकशे दहा एकशे पंधरा दिवस लागतात, तीळ नव्वद ते शंभर दिवसात येतो आणि मूग पासष्ट ते सत्तर दिवसात येतो.